Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपला हा बीटरूट डोसा इतका मस्त झाला आहे. आता सुट्ट्या आहेत, मुलांना रोज काही ना काहीतरी निराळं खायला पाहिजे. तर आज आपण हा पौष्टिक बीटरूट डोसा कसा बनवायचा आहे तर बघूया. आज आपण मुलांच्या आवडतीचा एक खूप छान अगदी पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. डोसा म्हटलं की मुलं अगदी खुश होतात. तर आपण हा पौष्टिक डोसा बनवणार आहोत. तर ते कसे, तर आपण बीटरूट वापरणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोन कप हे डोसाचं बॅटर घेतलेलं आहे. आता आपण डोशाची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. आपण थोडी मोहरी घालूया, थोडे जिरे घालूया, हिंग घालूया. त्यानंतर आपण एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडा आपण कढीपत्ता घालूया. कांदा आपण आता थोडा गुलाबी रंगावरती परतून घेऊया, मंद विस्तवावरती. आता मुलांना सुट्ट्या आहेत तर रोज त्यांना काही ना काहीतरी वेगळं खायला पाहिजे. आता हा अगदी कलरफुल डोसा मुलांना खूप अगदी आवडेल. थोडी भाजी कांदा परतून घेऊया थोडा. यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण घालायचा आहे. ते मी छान आलं लसूण पण आपण थोडंसं परतून घेऊया. दोन बटाटे मी उकडून सोलून किसून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण थोडासा टोमॅटो घालूया बारीक चिरून. टोमॅटो पण आपण थोडासा परतून घेऊया. थोडेसे मी वाफवलेले मटार पण घातलेले आहे. हे सगळं आपण थोडं परतून घेऊया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आधी, म्हणजे कांद्याला मीठ अगदी छान लागेल आणि भाजी आपली चविष्ट होईल. थोडंसं आपण मीठ घातलेलं आहे. एक मिनटं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर घालूया. खूप भाजी आपण तिखट करत नाही आहे, कारण का आपण मुलांना देणार आहोत. थोडीशी आपण हळद घालूया, थोडासा गरम मसाला पण घालूया, धने जिरे पावडर. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि एक मिनटं परतून घेऊया. बटाट्यावरती पण थोडंसं आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आपलं आता हे परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बटाटा घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. थोडीशी मी कोथिंबीर पण घालती आहे आणि मिक्स करूया. मिक्स केलेलं आहे. आता दोन मिनटं आपण ही चांगली गरम करून घेऊया. ही अगदी निराळ्या पद्धतीने ही भाजी आहे. आपण नेहमीच बटाटे उकडून आलं लसूण हिरवी मिरची घालून भाजी बनवतो, त्याच्याऐवजी अशी भाजी बनवून बघा, खूप छान टेस्टी लागेल. आपली भाजी बनवून झालेली आहे. आता गॅस बंद करूया. बॅटरमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. एक छोटं बीटरूट मी धुवून सोलून हे असं बारीक चिरून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये ब्लेंड करून घेऊया. मिक्सर जारमध्ये घेतलेलं आहे, ब्लेंड करूया. हे अगदी मी बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामधला आपण तीन टेबलस्पून ज्यूस जो आहे काढलेला आपण तो घालूया बॅटरमध्ये. आता हे आपण बॅटर चांगलं अगदी मिक्स करून घेऊया. नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं तेल लावलेलं आहे. तवा आता चांगला तापलेला आहे. आता आपण त्याच्यावरती बॅटर घालूया. तव्यावरती आपण बॅटर घातलेला आहे. आता छान पसरवून घेऊया. वाव, काय मस्त कलर पण आलेला आहे आपल्या डोशाला. बाजूने आपण थोडंसं तेल घालूया आणि मध्ये सुद्धा थोडंसं तेल घालायचं आहे. आता आपला डोसा छान फ्राय करून घेऊया. आपला डोसा आता छान अगदी फ्राय करून झाला आहे. त्याच्यावरती आपण ही भाजी घालूया. भाजी अशी थोडीशी आपण पसरवून घेऊया. हाफ पोर्शनमध्ये आपण पसरवून घ्यायची आहे, पूर्ण नाही पसरवायची. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जर आपल्याकडे पनीर अवेलेबल असेल तर आपण पनीरसुद्धा किसून घालू शकतो, किंवा पनीर नसेल तर आपण चीज पण घालू शकतो. ते मी हे चीज घेतलेलं आहे, ते मी थोडं किसून घेतलेलं आहे. वाव, आपला इतका मस्त अगदी हेल्दी डोसा झालेला आहे आणि दिसायला पण अगदी आकर्षक होत आहे. आपला डोसा आता रेडी आहे, सर्व करूया. आपण अजून एक डोसा बनवत आहोत. ह्याच्याबरोबर आपल्याला सांबार बनवण्याची पण गरज नाही आहे. चटणी असेल तरी चालेल किंवा चटणी नसेल तरी चालेल. आता छान फ्राय करून घेऊया. निम्म्या पोर्शनवरती आपण भाजी घातलेली आहे. थोडंसं चीज घालूया. चीज तर मुलांना खूप अगदी आवडतं, त्याच्यामुळे हा अगदी त्यांचा डोसा मिनिटामध्ये अगदी फस्त होऊन जाईल. आता आपण फोल्ड करूया. आपला दुसरा पण डोसा तयार आहे. आता सर्व करूया. वाव, हे बघा आपले हे बीटरूट वाव, हे बघा आपले हात आहे बीटरूट डोसे तयार आहेत. इतके मस्त पौष्टिक झालेले आहेत आणि चवीला पण खूप अगदी छान लागतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.